नमस्कार. ऑनलाईन भव्य सभा, चालती फिरती ऑनलाईन मीटिंग, चालती फिरती ऑनलाईन बैठक ही आयोजित करण्यात आली आहे आणि या चालत्या फिरत्या ऑनलाईन सभेला महाराष्ट्रातील करोडो जनता सामील झाली आहे, होत आहे. या चालत्या फिरत्या मिटिंगीचा उद्देश जनतेला जागृत करण्याचा आहे, कारण डेमोक्रेसी इन डेंजर हे जे इंग्रजी शब्द आहे ते लोकशाही धोक्यात आहे. ह्या मुद्द्यावर आम समाजातील नागरिक सावध झाला आहे, लोकशाही टिकवण्यासाठी सावध झाला आहे, लोकशाहीला धोका होऊ नये म्हणून सावध झाला आहे. सैनिक समाज पार्टीने त्या प्रकारे प्रचार केला आहे. सैनिक समाज पार्टीने लोकशाही टिकवून लोकशाहीचे जनलोकतंत्रामध्ये म्हणजे जनतेच्या अधिकाराची रिस्पेक्ट केला आहे. त्यामुळे जनतेने हे जनतेचा अधिकार अबाधित ठेवण्यासाठी या भव्य सभेमध्ये सामील झाले आहेत. फक्त निवडणूक, अमका निवडून येईन, तमका निवडून येईन यामध्ये सैनिक समाज पार्टीचं थॉट गुंतून बसलेलं नाही. लोकशाही टिकवणे, भारतीय राज्यघटना टिकवणे, जनतंत्र आणणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणे, राजा हरिश्चंद्राच्या सत्याच्या राज्याची पुनरावृत्ती करणे हा एक नाजूक विषय आहे आणि प्रत्येक नागरिकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येक नागरिक अपेक्षा ठेवून आहे. Yes, there is some party, सैनिक समाज पार्टी नावाची आपली पार्टी आहे आणि ही नक्कीच या देशामध्ये सत्याचं राज्य आणू शकते. यासाठी कोणावर अवलंबून न राहता, काही निवडणूक आयोग हो, सुप्रीम कोर्ट असो, कोणतं सरकार असो, कोणत्या संस्था असो, यांच्यापेक्षाही मतदाराला सर्वाधिकार आहे.
मतदार हा राजा आहे. मतदार जर राजा असेल तर मतदार असणारे राजे एकत्र आले तर काहीच अडचण नाही. कोणत्याही संस्थेची मदत मागण्याची पण गरज नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा नस पकडली आहे की मतदार तू राजा आहेस, तू राजा आहेस आणि तू जर सैनिक समाज पार्टीच्या या संघटनेत, विचारधारेत, आयडिओलॉजीमध्ये एकत्र आलास तर आपण मधाच्या पोळ्यासारखं एक सुवासिक असा मत तयार करणारी एक लोकशाही जनलोकतंत्र आणू शकतो, टिकवू शकतो. आहे आहे त्याला टिकवायचं काम करायचं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा बौद्धिक आंदोलन केलेला आहे. सैनिक समाज पार्टी इतर नेत्याच्या उमेदवाराप्रमाणे जात नाही, रॅली काढत नाही, टेम्पो लावत नाही, भीक द्या भीक द्या मला मतदान द्या. अरे you big पहिल्यांदा कॅपेबल बनना. जर तू कॅपेबल नसेल तर तुला का द्यावं? साधं म्युनिसिपाल्टीमध्ये नोकरी करायची असेल तर अर्ज करावा लागतो आणि त्यांनी सांगितलेलं क्वालिफिकेशन सिद्ध करावं लागतं. आणि जर एखादा अधिकारी व्हायचा असेल त्याला MPSC pass व्हावं लागतं, मोठा कलेक्टर DSP व्हायचा असेल UPSC pass व्हावं लागतं. त्याच्यासाठी बेसिक डिग्री आवश्यक असते. ती डिग्रीच नसलेले उमेदवार जे येतात आणि मला डिग्री नाही, मी लायक नाही, मी योग्य नाही, तरी मला मतदान करा, तरी मला भीक द्या, आणि नाही दिली तर तुमच्यावर दबाव आणीन, नाही तर तुम्हाला थोडं 500 रुपये लालच देईन. हा जमाना संपलेला आहे. सैनिक समाज पार्टीने सुरू केलेल्या या ऑनलाईन आंदोलनामुळे हे संपलेलं आहे. सुशिक्षित नागरिक जागा झाला आहे. सुशिक्षित नागरिकाला त्याच्या मताची किंमत समजली आहे, मताचं महत्त्व समजलं आहे आणि ते मताच्या महत्त्वाच्या डिग्रीमध्ये त्याने PhD घेतली आहे. नागरिकाला सर्वाधिकार असणारा आणि केवळ मतामुळे या देशातलं सरकार टिकवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त मतदाराला आहे आणि ते सर्वच सुज्ञ मतदार सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये आलेले आहेत. आता या विधानसभेच्या निवडणुकीचा विषय आहे म्हणून ही सुरुवात आहे. अहमदनगरमधून सुरुवात झाली आहे म्हणून अहमदनगर हे महाराष्ट्राचं केंद्रस्थान बनणार आहे. इथून ही विचारधारा संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली याच्या आधार असा आहे की विधानसभेच्या निवडणुका आहे. अदरवाईज ही जी विचारधारा आहे, सैनिक समाज पार्टीचं रजिस्ट्रेशन जे केलेलं आहे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी, निवृत्त कर्नल यांनी जे थॉटफुल रजिस्ट्रेशन केलं आहे, घटना नियमावली बनवलेली आहे, ती महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनता जागृत झाली आहे, सुशिक्षित जनता खडबडून जागी झाली आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडली आहे. सैनिक समाज पार्टीचं केंद्रस्थान अहमदनगर आहे. जरी सरकार मुंबईमधून चालवायचं असलं तरी त्याची सूत्र अहमदनगर, म्हणून अहमदनगरचा बहुमान वाढणार आहे असं सर्व महाराष्ट्रातील जनतेला वाटतं आणि महाराष्ट्रातील जनता या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून देणार आहे, अल्प खर्चात निवडून देणार आहे, काही अपेक्षा न ठेवता मतदान करणार आहे. म्हणून सर्व सज्जन जनतेचे, सुज्ञ नागरिकांचे आणि जागृत झालेल्या मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा ऑनलाईन चालत्या फिरत्या मिटिंगचा विजय असो.